ए धर.
ए, धरली, धरली, धरली.
असा झाला कंबर, असा दात निचकून मोडायचा.
अंगठा चांगला मग.
एक खॅड रमी हो जाए.
कैसा लगा मेरा मजाक?
आई जे पाय कशी कशी मस्ती करा. एक तर असा मिळणार फार कंबर. बरे खाणं चांगली वाढीत बारीक कशी.
कमी होईल अर्धे ना, बस काय.
नाही, त्या तसं बोट भरायचे ना, ते चांगलं असतं. कोणी काय झालं शरीरात असं चांगलं असतं.
रोग होतच नाही एखाद्यावर.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ये साध्या झाल्या रे ये. पाय ना.
व्हिडिओ काढा तर.
भुऱ्या तरी रे त्या काल्या काल्या ह्या त्या.
खतरनाक दिलवाले.
एक इथं उठली तर सगळ्यांचा पलपलाट झाला.
क्यों हिला डाला ना?
याला म्हणतात शुद्ध पाणी, म्हणजे बिसलरी पाणी.
बिसलरी इथूनच नाही जात धरून. सांग ना.
बिसलरी इथून जात नाही जात, हे शेतांचा पाणी ना ते.
जेवण झाला पाहिजे, आम्ही येत आहो परत.
किती मजा येईल खायार.
माना भाऊजी सांगा त्याच्या ह्याची फोटे दे.
भाऊजीच काय यो यो सांग जिजाजी. जिजाजी सांगायचं तर भाऊजी आज सांग तिला. हे, मेंदू घालवलास काय काय नाही.
मी सगळा कोचकून ठेवेल तिच्या तसा. जरा त्याला सूट राहिली ते ना ते.
अरे, टेंशन नहीं लेने का, अपुन है ना.
दांगो में अंदाज कर.
अंदाज बोट घुसू काय?
मीठ टाक, मीठ.
हे मीठ टाक मग पटकन असा गरम होय असा. मीठ टाकायचा, मोपूत टाकायचा, एवढा एवढा जरा.
ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो.
माझा होतोय मधला तिच्यात.